आमदार साहेबांना लगे फोन केला, तिकडून सन्माननीय आमदार साहेबांनी लगे पाठिंबा दर्शवला. नुसता पाठिंबा दर्शवला नाही तर तो पाठिंबा दर्शवल्यानंतर लगे पत्र दिलं, कारण आपला आवाज सुद्धा विधान भवनामध्ये कोणतरी मांडला पाहिजे. आता हे संपल्यानंतर आम्ही सन्माननीय धनंजय मुंडे साहेब असतील, सन्माननीय पंकजाताई मंत्री पंकजाताई मुंडे असतील, त्यांना अजून काही आमचे पर्सनल काही मित्र आमदार असतील त्यांना सांगू, समाजात जरी असतील त्यांना सांगू की आमचा मुद्दा हे कुठेतरी उचलून धरा. म्हणून आपण प्रत्येकाने या ठिकाणी हे संपल्यानंतर मी तर आलेल्या संयोजकाला म्हणलो, अरे ते आम्हाला उपोषण करताय, तुम्ही आम्हाला नाश्त्याचं पाण्याचं करायचं हे काय बरं वाटत नाही, कारण आपण बी एखादा दिवस तेवढं करू शकतो त्यांच्याकरता, समाजाकरता. म्हणून सगळ्या मला भगिनीला एक विनंती आहे, जे काय ठरेल तो मेसेज तर तुम्हाला लगेच मिळेल, परंतु रास्ता रोको आंदोलनामध्ये आपण प्रत्येक जबाबदार कार्यकर्त्यांनी आपापल्या गावचं नियोजन अगदी परफेक्ट असं केलं पाहिजे. असेल ती गाडी, नसल टेम्पो असेल, जीप असतील, त्या सगळ्या गाडीने अर्जुन दादा, नाही तर मग ह्यो तिकडे गेला ते तिकडे गेला, गावातले भांडणं गावातच ठेवा. माझं या संग पटत नाही, माझं त्या संग पटत नाही केशव भाऊ, त्याला पर्याय नाही, ते भांडण आपलं गावात, बरं का गुरु. म्हणून हे प्रत्येकाने आपण या ठिकाणी ठरवलं पाहिजे, नाही तर मग तिने मला लय ग्रामपंचायत टायमाला विरोध केला ते प्रति बघन, हे सामाजिक प्रश्न आहे. म्हणून ही बाजू कुठेतरी आपल्याला इतरांचं काहीतरी घ्या. इतर लोक पाहिले असेल तुम्ही कुठपर्यंत कसे कसे गेले, वरून मलाच गाडी मागत होते, मी एक गाडी दिली बी, ते म्हणायचे आम्हाला भाकरी आणि शिंगोटी आमची घेऊन जायची मुंबईला, तुमची गाडी देता मला घेऊन जा बाबा. म्हणजे आपण विरोध करत नाही, पण इतरांकडून शिकण्यासारखं भरपूर आहे. तुम्हाला वाडगावला खाट्याला काय सांगायची गरज नाही, पण आमच्या कोणोशीला शिंगोरीला सांगावं लागेल, उद्धव शेठ तुमच्या राणेगावला सांगायची गरज नाही. परंतु हे जे आहे ना, हे आपली बाजू तिथली तिथं ठेवा आणि प्रत्येकाने हे माझं आहे, इथं कोणीही पुढारी होणार नाही हे ध्यानात धरा. पहिलं हे पुढारी होण्याकरता आंदोलन केलेलं नाही, ही कुठे स्टंटबाजी नाही. स्टंटबाजी असती तर आम्ही अनेक अनेक वेगवेगळ्या पक्षातले, एक जण काँग्रेसचं आहे, मी तर अजून कोणत्याच पक्षात नाही, कारण माझी लय अडचण झाली. आता मोकळं झालंय ना, आहे का नाही? अरुण भाऊ बीजेपी मध्ये, गोकुळ भाऊ आता काय आपण इकडं तिकडे जे सगळं चाललंय. हा साहेब तुम्हाला नाही इलाजच आहे, तुमच्याकडे तर काय तुम्ही बाळासाहेब, असे सगळे अडचणीतले. परंतु आज एक व्यासपीठ या सगळ्यांना मिळालं, ही बी आनंदाची गोष्ट आहे. नाही ते यांच्या पार्टीचा कार्यक्रम असतात, ते जरी समाजात सगळे झाले, ते म्हणजे बस खाली तू तू आमच्या पार्टीत नाही अजून. या सगळ्या गोष्टी म्हणून काही ज्या त्या पार्टीत असते, कोणी आमदाराबरोबर असेल, कोणी खासदाराबरोबर असेल, माझ्या सहित हा खासदार बरोबर असेल, त्यांना प्रत्येकाला सांगितलं पाहिजे, बाबा तू आमच्या समाजाकरता कुठं काही प्रश्न उपस्थित करणार आहे का, आम्हाला पाठिंबा देणार आहे का? वामन बरोबर आहे ना, तुम्ही मग सगळे माझे बाबा ऐकत होते.
त्यांनी स्पीकर ऑन केला होता, मला फोन केला होता, परंतु मी त्यात बोलणार त्या त्यातला कार्यकर्ता आहे. मी आधी त्यांना स्पष्ट बोललो आणि बोलताना आपण बी बरं का, आपण बी तसंच बोलतो, तू भाऊ आहे का, कारण तुझ्याकरता मत मागायला मला जावं लागलं समाजात. पाकिस्तानामधून मतं आणली आणि मतं दिली आपण, तुला जर आमच्याकरता नसेल तो गेला, त्याला पर्याय नाही, पर्याय नाही. म्हणजे त्याच्याकरता जी नाही लोक सगळी झटलेली, पूर्वची लोक पाहिले असेल तुम्ही, ढाकणे साहेब असेल, मुंडे साहेब असेल, यांनी तो विचार केला नाही ना. त्यांनी समाजाकरता वेळ आली ना रामभाऊ, समाजाकरता ते इतके झटले, परंतु त्यांनी बाकी समाजातले माणसं थोडी सोडली. आपल्याला सोडायची नाही, परंतु आपण प्रत्येकाने त्या ठिकाणी आपल्याकरता आपल्यावर वेळ आहे. आज पाच दिवस झाले मुलं उपाशी, उपाशी राहणं मग जोखीम काय? मी सांगतो पाच दिवस मला तर लगेच अंत्ययात्राच आपली तर ते पाच दिवस उपाशी खेळ नाही ना. तुम्ही ते पाच दिवस झाले उपाशी, अजून दोन तीन दिवस त्यांना आपण मानसिकता करतोय, ते सगळे मानसिकता करून त्यांची की मनावर आम्हाला रस्ता रोको करायची, त्यांना ऊर्जा आहे आपली. आपला एवढा मोठा आज या ठिकाणी सगळे कार्यकर्ते, महिला भगिनी सगळ्या जे आलेत ना, वडील आली, मित्रमंडळी आली, हे तरुण मित्रमंडळी, त्यांचे वर्ग मित्र.